अकोला जिल्ह्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीने सकल बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने हैदराबाद मुक्ती संग्राम औचित्य साधून अकोला जिल्हाधिकारी एक दिवसीय आंदोलन करण्यात आलं बंजारा समाज हा भारत स्वातंत्र्य होण्यापूर्वीपासूनच आरक्षणापासून वंचित आहे तर बंजारा समाज हा मूल निवासी समाज आहे ब्रिटिशांच्या काळात बंजारा समाजाला अठराशे एकाहत्तर मध्ये गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केले तर एकोणीसशे बावन्न मध्ये गुन्हेगारी जमात कायदा झाल्यानंतर बंजारा समाजाला संवैधानिक आरक्षण म्हणून अनुसूचित जमातीचा एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करायला पाहिजे होते आणि त्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटेअर मध्ये तेव्हाच्या आंध्र प्रदेश आणि आताचा तेलंगणा आणि महाराष्ट्र राज्याची निर्मिती पूर्वीच्या मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे एस आरक्षण मिळाले होते मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा समाजाला विमुक्त जाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात आले बंजारा समाजाला एस टी समाविष्ट करण्यासाठी बंजारा समाजाच्या वतीने एकोणीसशे बावन्न पासून सतत संघर्ष करीत आलेला आहे आणि यासाठी हैदराबाद गॅझेटियर मध्ये बंजारा समाजाच्या एस टी अनुसूचित जमातीच्या नोंदी या पुरावा आहे आणि याकरिता अकोला जिल्ह्यातील सकल बंजारा समाजाच्या कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं आणि यावेळी अकोला जिल्ह्यातील विविध संघटनांचे पदाधिकारी व शेकडो बंजारा बंधू भगिनी उपस्थित होते धरणे आंदोलन आहे या आंदोलनाचा उद्देश आहे की बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळालं पाहिजे कारण समाज काही राज्यामध्ये एसटी मोडतो आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे त्या जा हैदराबाद गॅजेट मधल्या ज्या काही खाना कोण आहेत त्या सगळ्या बंजारा समाजाला आहेत म्हणून आमची सरकारला रास्त मागणी आहे की बंजारा समाजाला एसटी आरक्षण देण्यात यावं म्हणून आम्ही कोणाचं मागत नाही आमच्या हक्काचं आहे या भारतभूमीचा आम्ही पण सपुत्र आहोत आमच्या हक्काची मागणी आम्ही मागतोय शासनान काय करेल आम्हाला घेणं देणं नाही आहे शासनाने आम्हाला एस टी आरक्षण द्यावं आमची जे मागणी आहे त्या शासनाला माहीत आहे आमची काय मागणी आहे ते है जे हैदराबाद गॅजेटच्या नुसार आम्ही मागणी करत आहे बाकी आम्ही दुसरं वेगळं काही मागत नाही आहे आणि जे आदिवासी लोकांचं जे म्हणणं आहे की हे आमच्या ताटातलं खात आहे आम्ही कोणाच्या ताटातलं उष्ट खाणारे नाही आहोत आम्ही स्वतः बनून आम्ही स्वतः खाणारे आहोत आमची मागणी हे आहे की आम्हाला याची परवा आरक्षण मिळलं पाहिजे संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन